मी Sarpamitra Rajshri Amolik, माझ्या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, टिळकनगरमध्ये आज इथे कॉल आहे, म्हणजे कॉल नव्हता मित्रांनो, ॲक्च्युली मी माझ्या पाहुण्यांकडे आले होते, पण ते शेजारी म्हटले की आमच्या इथं साप निघलेला आहे. तर साप बघितला की तुम्ही काका?
सांप क्या क्या धामी नहीं क्या क्या है देखो भाई.
<laughs> ठीक आहे, ठीक. तर मित्रांनो त्यांचं म्हणणं आहे की साप आहे. तर मित्रांनो मला साप दिसलेला आहे बघा इथं, हे बघा मित्रांनो,
हा, हे काय?
धामण जातीचा साप आहे मित्रांनो. आता आपण त्याला रेस्क्यू करूया. आणि मी स्टिक वगैरे काहीच नव्हती आणली, मी ॲक्च्युली पाहुण्याकडे आले ते. तर आपण त्याला रेस्क्यू करूया मित्रांनो.
अरे हांडे में निकाल, निकाल पानी के हांडे उधर रख, उधर रख, सब निकाल दे उधर.
ठीक आहे का?
निकल.
ये ले बस के भाई, ये ले, ये भी ले, ये भी ले.
पुढची इकडे माझ्याकडे
हाँ
हे ही बटन काढून टाका.
ये बटन था, ये बटन निकाल दे, ला भाई इधर, ला इधर.
बटन काय नाही माझं स्टार वगैरे आहे का?
काय भारी स्टार आता.
त्याकडे स्टिक आहे.
काय लाकूड लाकूड आणू का? लाकूड.
इथं बघा खुर्च्यावर.
निकाल पकड़ती है सबरी.
हा, लाकूड आणू का लाकूड?
वायफाय कुठं मग?
नाही, बंद केलं.
कोण आहे का?
सगळं बंद केलं ना?
हा, कोण आहे? कॅमेरा जोडताय ना?
हो दादा,
लाकूड आणू का? एवढं मोठं
हे करा ना बाजूला.
लाकूड लाकूड.
हा, कोणी बघितलं का रमेश? कोणी बघितलं?
मी रोडला होतो, माझ्या घरात नाही का यांनी बघितलं.
हा, नाही नाही, साप कोण बघितलं?
मी आपल्याकडे नंबर आहे का?
मला हे द्या ना,
काय
सांडास
सांडस बिंडस द्या ना काही.
सांडायचं आहे?
हे सांडायचे दीपक हे इथं खाली ना मोठी सारखी.
ये सांडस रे
कुठे मोठी झालं?
तुम्ही कॅमेऱ्यावर पकडा.
हा ना
हा, हे काय एवढं पकडला
आहे. तुम्ही दुसरीकडे बाहेर धरणार आपल्याकडे
बापरे,
धरला
पकड़े रे भाई, पकड़े रे.
जरा काय बाजूला बाजूला काय प्रॉब्लेम?
नाही
नाग है क्या भाई?
नाही, नाग बिग नाही आहे, काय नाही धरीन बरोबर, ते काय अडचण नाही.
तर
अहो, ते 50-50 नाग धरते एका दिवशी. हा.
कसं झालेले भेटण्याची
हो, ते शिकवून राहते.
बराबर पकड़ लिया.
धामी येते.
धामी न रे बाबा,
असे कुठले वगैरे दाखवा.
रे भाई.
तर या इकडं.
फोटो काढू असं.
मागे बघा, मागे सरका, मागे.
काय काय धामी नाही का नाही?
हां, तर मित्रांनो, व्यवस्थित केलं बरं.
धामणी धामणी. हा, व्यवस्थित आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इंडियन रॅट स्नेक पकडली मित्रांनो. आणि ॲक्च्युली मी इकडं आले होते, म्हणजे मला माहीत नव्हतं कॉल होतं, मी पाहुण्यांकडे आले होते आणि ते कोणीतरी आलं, ते म्हटलं की साप निघाला आहे. तर ते म्हटलं की आमच्या घरी एक सर्पमैत्रीण आलेली आहे.
पैसे वो बचपन में से साल भला.
नाही नाही बाई, हे चिमण्या आहे ना एक करीत.
ते इथे औषध.